2016ला का 17ला मला माहीत नाही, पण याच लोकमत समूहाने त्यावेळेस मी राज्याच्या वरिष्ठ सभागृहाचा विरोधी पक्ष नेता होतो आणि मला most influential leader of Maharashtra म्हणून या लोकमत समूहाने पारितोषिक त्या ठिकाणी दिलं होतं. मला त्या पारितोषिकाचा आनंद होताच, पण त्या आनंदामध्ये आणखीन काहीतरी दडलं होतं. ते आदरणीय नाना आज मी व्यक्त करून सांगतो. त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ते पुरस्कार घेऊन हातात होते आणि विरोधी पक्ष नेत्याला most influential of the state leader म्हणून मला पुरस्कार देत होते. म्हणजे हे जर आपण पाहिलं तर अशा सगळ्या गोष्टी ह्या लोकमत समूहच घडू शकतं. आणि खंत आणि दुर्दैव एका गोष्टीची मी नक्कीच आजच्या व्यासपीठावर मानतो की कदाचित सभागृहातल्या माझ्या सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नावरच्या भाषणामध्ये जे काय मी बोललो त्या बोलण्याचा प्रभाव लोकमत समूहावरती एवढा झाला असेल की त्यामुळं त्यांनी मला पारितोषिक दिलं. पण विधिमंडळाचं जे पारितोषिक असतं संसद पट्टू नावाचं, रक्तातून तोंडातून नरड्यातून रक्त पडेपर्यंत मी सभागृहात भाषणं केली, पण विधिमंडळाचं पारितोषिक मला आत्तापर्यंत चांगला बोलतोय म्हणून मिळालेलं नाही याची खंत आहे. नशी त्या खंत मी बाळगत तर नाही आहे, पण त्या खंत बाळगण्याचा परिणाम माझ्या बोलण्यावर मात्र निश्चित नाना होऊ दिलेला नाही आहे.